नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी खुश खबर बाबत स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी तेरा जूनची खुशखबर, महागाई भत्ता वाढ, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांना तेरा जूनची खुशखबर, महागाई भत्ता वाढ, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन. चला तर पाहूया कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीच्या आयोजनाबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण नवीन नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या आयोजनच लवकरच करण्यात येणार आहे. सदर बैठकीमध्ये राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच निवृत्तीधारकांना वाढीव वेतन लागू करण्याच्या बाबत निर्णय होणार आहेत आणि म्हणून देशामध्ये दिनांक नऊ जून पासून खऱ्या अर्थाने आचारसंहिता उठली आहे. यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहे. यामध्ये राज्यातील शेतकरी, कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक आणि इतर अशा विविध प्रलंबित असणाऱ्या मागण्यावर निर्णय घेतले जाणार आहे. महागाई भत्ता वाढ होणार निर्णय घेतला जाणार आहे. तर राज्य सरकार सेवेतील कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी, शासकीय जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक एक जानेवारी दोन हजार पासून चार टक्के महागाई भत्ता वाढ बाबत निर्णय घेतला जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्याला एकूण पन्नास टक्के प्रमाणे वाढ माहे जून पेडिंग जुलैच्या पेन्शन वेतन देयकासोबत मिळणार वाढीव डीएचा चार टक्के डीए प्रत्यक्ष दिला जाईल अशी माहिती समोर येते आहे. आणि माहे जानेवारी ते मे या कालावधीत महागाई भत्ता फरकाची वाढ वेतनासोबत दिली जाईल असे सांगितले आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाची जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेतली जाणार आहे मीटिंग. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत आयोजित केल्या जाणार असून त्या मीटिंगमध्ये विविध प्रलंबित मागण्यावर निर्णय घेतले जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. डीए बाबत अधिकृत निर्णय घेतला जाईल आणि त्यानंतर शासन निर्णय निर्गमित होईल. नवनवीन अपडेट्ससह पुन्हा भेटूया आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.